सरकारी नोकरीत कार्यरत असलेल्या लाखो कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा ठरला आहे, कारण केंद्र किंवा राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात तब्बल 4% वाढ करण्यास अधिकृत मंजुरी दिली आहे. वाढत्या महागाईच्या काळात सामान्य कर्मचाऱ्यांचा दिलासा देणारा हा निर्णय लॉटरीपेक्षा काही कमी नाही. महागाईचा पडलेला ताण, वस्तूंच्या दरांतील वाढ आणि दैनंदिन खर्चाचा ताण यामुळे गेल्या काही महिन्यांपासून सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये वाढ अपेक्षित होती. अखेर सरकारने ही मागणी पूर्ण करत मोठा दिलासा दिला आहे. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या महागाई भत्ता वाढीची प्रमुख वैशिष्ट्ये काय. तर 4%ची मोठी वाढ. यापूर्वीचा महागाई भत्ता उदाहरणार्थ 50% आता वाढून थेट 54% इतका झाला आहे. ही वाढ मूळ वेतनावर आधारित असल्याने कर्मचाऱ्यांच्या हातातील पगारावर याचा त्वरित आणि मोठा परिणाम या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. आता आपण याद्वारे उदाहरणाद्वारे या ठिकाणी पाहून घेऊया. मूळ वेतन जर 50,000 रुपये असेल तर वाढ जे झालेली आहे ती 4% म्हणजेच 2,000 रुपये तुमची वाढ होईल. म्हणजे कर्मचाऱ्याचा मासिक पगार आता थेट 2,000 रुपयांनी वाढणार आहे. आता जाणून घेऊया अंमलबजावणीची तारीख मागील तारखेपासून लागू असेल. सरकारची सर्वसाधारण पद्धत म्हणजे DA वाढीची अंमलबजावणी जानेवारी किंवा जुलैपासून करणे. यावेळी ही वाढ मागणी मागील तारखेपासून लागू करण्यात आली आहे. आता आपण उदाहरणाद्वारे काही पाहून घेऊया. जर वाढ 1 जानेवारीपासून लागू असून निर्णय मार्चमध्ये झाला तर जानेवारी प्लस फेब्रुवारी प्लस मार्च 3 महिन्यांची एरियर्स रक्कम तुम्हाला मिळेल. मासिक वाढ 2,000 रुपये असल्यास थकबाकी तुमची 6,000 रुपये इतकी असेल. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना एकदम मोठी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळेच या निर्णयाला लॉटरी असे देखील म्हटले जाते. आता या ठिकाणी महत्त्वाचं जाणून घेऊया कोणाला मिळणार थेट फायदा. हा निर्णय खालील प्रमुख घटकांसाठी मोठा लाभ घेऊन या ठिकाणी आलेला आहे. सर्व कार्यकारी कार्यरत सरकारी कर्मचारी, केंद्र किंवा राज्य सरकारच्या विभागात काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात त्वरित वाढ होईल. तसेच निवृत्ती वेतनधारक पेन्शनर्सना DR म्हणजे डिअरनेस रिलीफ स्वरूपात ही वाढ लागू होणार आहे. पेन्शनमध्येही तुमच्या सरळ त्या ठिकाणी वाढ होईल. तर कंत्राटी कर्मचारी जिथे लागू असेल त्या ठिकाणी काही राज्य किंवा विभाग महागाई सवलत कंत्राटी कर्मचाऱ्यांनाही लागू करतात, म्हणून या वर्गांनाही याचा फायदा या ठिकाणी मिळू शकतो. आता जाणून घेऊया का गरजेचा असतो नेमका महागाई भत्ता. आता जाणून घ्या महागाई भत्ता म्हणजे महागाईमुळे लोकांच्या खरेदी क्षमतेवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी दिले जाणारे आर्थिक सवलत. गेल्या काही महिन्यात अन्नधान्य दर, इंधन दर, वीज दर, घरगुती खर्च सतत वाढत असल्याने कर्मचाऱ्यांचा खर्च देखील त्या ठिकाणी वाढला होता.
AICPI, All India Consumer Price Index मध्ये सातत्याने वाढ होत असल्याने DA वाढ जवळपास निश्चित होतीच. सरकारने त्यावर शिक्कामोर्तब देखील केले आहे. आता जाणून घेऊया वाढत्या महागाईतून दिलासा, कर्मचाऱ्यांना मोठी मदत. महागाई वाढल्यामुळे घरगुती खर्च, शाळा शिक्षण, औषधे, वाहतूक सर्व गोष्टींची किंमत या ठिकाणी वाढली आहे. आता जाणून घेऊया 4%ची वाढ म्हणजे मासिक बचत वाढेल, घर खर्चाला दिलासा देखील मिळेल, जीवनमान टिकून ठेवण्यास मदत देखील होईल. आता याच्या माध्यमातून सरकारी तिजोरीवर नेमका किती भार? तर DA वाढ केल्याने सरकारला दरवर्षी हजारो कोटींचा अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागतो. उदाहरणार्थ, केंद्र किंवा मोठ्या राज्यांमध्ये लाखो कर्मचारी असल्याने प्रत्येक 1% DA वाढ बरोबर प्रचंड कोटींचा खर्च होतो. म्हणजे जर 4% वाढ म्हणजे तिजोरीवर त्याचा मोठा ताण होणार आहे. तरी सरकारने कर्मचारी हिताला प्राधान्य देत हा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता तुम्ही वेतन वाढीचे गणित समजून घ्या. उदाहरण पाहून घ्या. मूळ वेतन जर 30,000 रुपये असेल तर 4% वाढ होईल, म्हणजेच 1200 रुपये मासिक. तर वार्षिक होणारा फायदा जो आहे तो 14,400 रुपयांचा. आता दुसऱ्या उदाहरणातून पाहून घ्या. मूळ वेतन जे असेल तुमचे 50,000, तर मासिक फायदा होईल तुम्हाला 4% 2,000 रुपये, तर वार्षिक फायदा होईल तुम्हाला पूर्ण 24,000 रुपये. तर तिसऱ्या उदाहरणात पाहून घ्या. पेन्शन जर 25,000 रुपये असेल तर मासिक DR वाढ जी आहे ती तुमची 1,000 रुपये, तर वर्षभरात होणारा फायदा जो आहे तुमचा तो 12,000 रुपये. आता जाणून घेऊया थकबाकीचे गणित. कर्मचाऱ्यांची खरी लॉटरी. पगारातील वाढ महत्वाची आहेच, पण थकबाकी ही बंपर ऑफर आहे. थकबाकी सर्वसाधारणपणे एकरकमी दिले जाते किंवा टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी जमा होते. जर 4% DA वाढीची अंमलबजावणी 4 ते 5 महिन्यांपासून लागू असेल तर कर्मचाऱ्यांना एकदम हजारो रुपये त्यांचे जमा होतील. यामुळे कर्ज फेडणे, शाळेचे बिल, घरातील मोठे खर्च यासाठी थकबाकी मोठी मदत तुम्हाला या ठिकाणी ठरू शकते. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांमध्ये आनंदाचे वातावरण. या निर्णयानंतर सोशल मीडियावर चर्चा, कर्मचारी संघटनांकडून स्वागत, पेन्शनर संघटनांनीही समाधान व्यक्त केले. त्याचे कारण जाणून घ्या. महिन्याचा पगार वाढणार, थकबाकी मिळणार, भविष्यातील पेन्शन्स देखील तुमची वाढेल. म्हणजेच हा निर्णय संपूर्ण कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या प्रभावित करणार आहे. अर्थव्यवस्थेलाही बूस्टर. महागाई भत्ता वाढवल्याने फक्त कर्मचाऱ्यांनाच फायदा होत नाही, तर लोकांच्या हातात अधिक पैसा येतो, खर्च वाढतो, खरेदी विक्रीची प्रक्रिया गती घेते, बाजारपेठेत चलनवाढीचा सकारात्मक परिणाम देखील दिसून येतो. तसेच देशाची अर्थव्यवस्था गतिमान होण्यास मदत होते. हे सरकारचे निर्णयाचे दूरगामी या ठिकाणी फायदे आहेत. आता जाणून घेऊया निष्कर्ष काय सांगतो. कर्मचाऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने लॉटरी. मंत्रिमंडळाच्या 4% DA वाढीच्या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचारी, निवृत्त वेतनधारक, त्यांचे कुटुंब या सर्वांना आर्थिक दिलासा मिळाला आहे.
वाढता महागाईत हा निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी दिलेली मोठी भेटच आहे. वेतनवाढ, थकबाकी, पेन्शन वाढ, महागाईवरील नियंत्रण सर्वच बाबतीत हा निर्णय पूर्णपणे कर्मचाऱ्यांच्या हिताचा आहे. सरकारचा हा निर्णय केवळ कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना प्रतिसाद नाही, तर भविष्यातील आर्थिक सुरक्षेला केलेली मोठी बांधिलकी आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.